फक्त तुर्कीच नव्हे तर दिल्ली स्फोटाचं पुणे कनेक्शन सुद्धा समोर आलंय. दिल्लीमध्ये झालेले स्फोट आणि फरीदाबादमधली स्फोटकांप्रकरणी सहा डॉक्टर्सना अटक करण्यात आली आहे. या निमित्तानं व्हाईट कॉलर्ड दहशतवादाचा एक नवा चेहरा समोर आलाय. उत्तर भारतात या सगळ्या घडामोडी घडत असताना पुण्यातला एक इंजिनियर नेमकं काय करत होता असा प्रश्नही निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी पुण्यात एटीएसनं जुबेर हंगरगेकरला अटक केली आणि त्याच्या लॅपटॉपमध्ये लादेनची भाषणं सापडली. दिल्ली स्फोट आणि पुणे याचा नेमका काय संबंध आहे आपण पाहूयात.
दिल्ली स्फोटाचं पुणे कनेक्शन. दिल्ली स्फोटामागे सहा डॉक्टर्स. पुण्यात लादेनची भाषणं ऐकणारा इंजिनियर. दिल्लीत स्फोट झाला, बारा लोक ठार झाले आणि या स्फोटामुळे दहशतवाद्यांचा नवा पॅटर्न समोर आला. तो पॅटर्न म्हणजे उच्च शिक्षित व्हाईट कॉलर्ड दहशतवादी. आणि म्हणूनच संशयाची सुई पुण्यातल्या जुबेर हंगरगेकरकडे पुन्हा वळाली. पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर जुबेर हंगरगेकरला ऑक्टोबर महिन्यात एटीएसनं अटक केली. पस्तीस वर्षांचा जुबेर हंगरगेकर कोंढव्यात राहतो. तो मूळचा सोलापूरचा आहे. जुबेर विवाहित असून त्याला दोन मुलं आहेत. जुबेर हा उच्च शिक्षित I T engineer आहे. त्याला I T कंपनीत लाखोंचं पॅकेज आहे.
तो मूळचा सोलापूरच्या अक्कलकोटचा, उच्च शिक्षित अभियंता, कल्याणी नगरच्या I T कंपनीमध्ये क्यू अँड ए काम पाहणारा, वार्षिक पंचवीस लाखाचं पॅकेज, लिंक्डइनवरती त्याचे पाचशेपेक्षा अधिकचे फॉलोअर्स, वेगवेगळ्या सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह, लग्न झालेलं आहे, मुलं आहेत आणि तरीसुद्धा दोन हजार एकोणीस साली तो अशा दहशतवाद पसरवणाऱ्या लोकांच्या संपर्कात आला, कम्प्लीट रॅडिकलाइज झाला. मग बॉम्ब कसं बनवायचं, शस्त्र कसं हाताळायचं आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांना रिक्रूट कसं करायचं याचा शोध घेऊ लागला.
एटीएसच्या कारवाईनंतर कोंढवा परिसरात भीतीचं वातावरण आहे. जुबेरच्या तपासात पाकिस्तान, सौदी, कुवैतचे नंबर सापडलेत. जुबेर हंगरगेकर दहशतवादी कारवायांसाठी पैसे गोळा करत होता का या दिशेनं एटीएस आता तपास करताय.
इतके मागे पोलिसनी अठरा ठिकाणी रेड डाल टाकलं होतं.
हम्म, हम्म,
तर अठरा ठिकाणीमध्ये फक्त अशोका म्यूज फोकस केला होता.
हम्म, हम्म,
प्रत्येक टी व्हीमध्ये, प्रत्येक पेपरमध्ये अशोका म्यूज, अशोका म्यूज का?
हम्म.
माझं क्वेश्चन, अशोका म्यूजमध्ये राहणारे लोक किंवा अशोका म्यूज फक्त एक कम्युनिटीच्या लोकांना टार्गेट करायचे आमच्या मनात आहे. आणि अशोका म्यूज आणि राहणारे अशोका म्यूजमध्ये राहणारे लोक त्यांना किती त्रास होईल हे खूपच लोकांनी आम्हाला अशोका म्यूजची सोसायटी म्हटलं तर तो वेगळंच नजरेने बघतात आम्हाला.
काय त्रास होतो तुम्हाला आता?
वेगळ्या नजरेने बघतात. म्हणजे तिकडं अतिरेकी साप सापडलं पण कुणीही सापडले नाही. अशोक म्यूजमध्ये आतापर्यंत कुणी सापडलेलं नाही आणि फक्त एन्क्वायरीसाठी आलं होते, पण त्यांच्या पण काही झालं नाही.
जुबेर हंगरगेकरकडे लादेनच्या भाषणांचं उर्दू भाषांतर सापडलंय. ए के फोर्टी सेव्हन रायफलनं गोळीबार करण्याची माहिती, बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचे फोटो, अल कायदा संदर्भातलं साहित्य जुबेरकडे सापडलं. लादेनची भाषणं जुबेरनं कुणाला ऐकवली का? जुबेरनं माथी भडकवण्याचा प्रयत्न केला का? जुबेरनं किती जणांचं ब्रेन वॉश केलं याचा तपास आता सुरू आहे.
पकडल्यानंतर जुबेरची झडती झाली आणि झडतीमध्ये काय सापडलं तर ओसामा बिन लादेनचं भाषण उर्दूत भाषांतरित केलं. त्याच्या फोनमध्ये सौदी, दुबई, पाकिस्तानसह पाच विदेशी फोन नंबर्स. हा पाकिस्तानमध्ये कुणाच्या तरी सातत्यानं संपर्कात होता आणि तो नोकरीत असताना सुद्धा सदैव हाच विचार करायचा की ह्या देशाचं कसं नुकसान करता येईल. मग तो सोलापूरला गेला, तिथल्या शाळेमध्ये जाऊन मला दिवाळीच्या काळामध्ये प्रशिक्षण घ्यायचंय अशी त्यानं विनंती केली. पोलिसाकडे अर्जही केला आणि पोलिसांनी तो फेटाळून लावला. पोलिसांना तेव्हाच जर संशय आला असता तर मुंबई एटीएसच्या आधी सोलापूरचे पोलीस त्याच्याकडे पोहोचले असते.
जुबेर हंगरगेकरने मुस्लिम बहुल भागात काही प्रशिक्षण शिबिरं घेतल्याची माहिती आहे. या शिबिराला बाहेरच्या राज्यांमधले काही जण उपस्थित होते असंही कळतंय. जुबेरनं या प्रशिक्षण शिबिरात काय शिकवलं याची चौकशी पुणे एटीएस करते. पुण्यातल्या या जुबेर हंगरगेकरची अटक ही व्हाईट कॉलर टेररिस्ट नेटवर्कचा एक भाग आहे का याच्या तपासाला वेग आलाय. सोलापूरहून सौरभ वाघमारेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.